गजर किर्तनाचा.
15 लाखाचा ट्रॅक्टर घेतला, मला 15 रुपये लागले नाही, ग्रामपंचायतला घेतला. आणि 1000 रुपये बाहेर नांगरायला लागत असेल तर 600 रुपयात आमची ग्रामपंचायत अख्ख्या गावचं नांगरीत आहे. आत्ता 40% भाव कमी. तुमच्याकडे काय भाव नांगरीत आहे? 1400, तर आम्ही 800 धरा पंचायतचे ट्रॅक्टर. आणि काय सांगितलं मी, ट्रॅक्टर घ्यायला सुद्धा 1 रुपया लागला आणि आत्ता बी मला 1 रुपया लागत नाही, तेवढ्यात भागत माझं, त्या 800 रुपयात भागत. पण शेतकऱ्याला आज फायदा होऊ राहिला ना साहेब. मला सांगा, हे कोण्या गावात महाराष्ट्रात आहे? पण याला लाजा वाटत नाही का? नुसते गप्पा म्हणते कैवारी आम्ही शेतकऱ्याचे हलकट झाले. जीव द्या ना तुम्हाला लाज तरी एका स्टेजवर किंवा कुठं येऊन बोलायचे शेतकरी कैवारी म्हणायचं. मी गणित मांडू राहिलो, ट्रॅक्टर घ्यायला 1 रुपया लागला नाही आणि आज बी घाट्यात नाही. 10 लाख रुपये लोन घेतलं झडपीकून तुमच्याकडून साहेब, 5 लाख रुपये सबसिडी घेतली कृषी लाखाकून, कृषी खात्याकून, झालं 15 लाखाचं ट्रॅक्टर. 10 वर्षाची फेड आहे यांचा पैसा. त्यांना विचारा बसले किती हेच देते कर्ज, किती वर्षाची फेड आहे? 10 लाख 10 वर्ष फेडायची, म्हणजे काय हप्ता आहे वर्षाला? 1 लाख. सरपंच आणखीन गंमत सांगू का, पण लोक ते विनोदावर नेते म्हणून मी काही गोष्टी सांगत नाही. वर्षाला हप्ता किती? 1 लाख. आता माझं प्रशासक आलं माहीत, आता ट्रॅक्टर घेऊन झाले 8 महिने, मग त्याचा हप्ता कधी भरायचा आहे? अजून 4 महिने पुढं. आता मी काही सरपंच नाही, मग ते हप्ते कोणाला फेडायचे? ते पुढच्या सरपंचाला. मग मला काय घेणं आहे? <laughs> गावाला तर ट्रॅक्टर होऊन गेला. प्रश्न तो नाही, तो गमतीचा भाग आहे. पण 1 लाख फेडायला काही अवघड आहे? गावची शेती होऊ राहिली हो. तुम्हाला खरं सांगू, एवढं नियोजन भारी येते. हे 800 बी घ्यायचं नाही मी लोकांकडून माझ्या गावातल्या, पण ते असं पागल आहे, मला उगाच डबल डबल नांगरायला लाईन <laughs> म्हणून 800 घ्यायचे. हा मला म्हणून हान चक्रा उगाच. आता 800 घ्यायची सुद्धा पंचायतीला गरज नाही साहेब. इतकं नियोजन आर्थिक भारी आणि एवढे सरकार आम्हाला मदत करते. सरकार काय कमी पैसे देते का? 30 लाख माझा टॅक्स जमा होतो, 30 लाख सरकार मला देतं दरवर्षी, 60 लाख रुपये देते मला. मला देतं म्हणजे तुम्हालाही देतं. मी काय जावाई थोडीच आहे त्यांचा. मग आम्ही करून काय राहिलो त्याचं नियोजन?
काय अडचण नाही आम्हाला, काहीच अडचण नाही हो. 42 CCTV कॅमेरे आहे माझ्या इथे. सगळ्या सरकारी कर्मचाऱ्याला थंब आहे, किती वाजता आला आणि किती वाजता गेला. आम्ही नुसतंच म्हणतो ते येत नाही, तो येत नाही. अरे तुम्ही काय केलं त्याच्यासाठी? गल्लीत रस्त्या रस्त्यावर बेसिन आहे लोकांना हात धुवायला आणि थुकायला रस्त्यावर. आम्ही नुसतंच शिकितो इथं थुकू नको तिथं. आत्तापर्यंत जेवढे गुरुजी पैदा झाले हे ना हेच सांगितलं पोराला, इथं थुकू नको, इथं थुकू नको. अरे भडव्या थुकायचं कुठं ते सांग ना. इथं थुकू नको ही अक्कल तर त्याला बी आहे. आमचं चुकलं कुठं? आम्ही फक्त समाजाला एवढंच सांगतो हे करू नको, पर काय करायचं हे त्याला सांगितलं नाही ना. आकडा टाकू नका, वीज चोरू नका, पाणी कशावर तापा. समत्या बाईनं काय करायचं तिचा विचार केला का तुम्ही? तिनं पाणी कशावर तापा, ती एक तर लाकूड तोडीन, वीज चोरीन, काहीतरी करीन ना हो. आम्ही सोलरवर पाणी तापून दिलं आहे तर माझी इथली बाई लाकडं आणीन का तोडून, आकडा टाकीन का? कशाला टाकीन? ती पागल झाली का? म्हणून आम्ही असं काही करायचं आहे की त्यांना दुसरा रस्ता ठेवायचा नाही समाजाने. तुम्हाला एक उदाहरण सांगू का? किती भोळा माणूस असून द्या, किती तुमच्या गावातला येडातला येडा माणूस असून द्या, तुम्ही अनुभव घ्या, त्याला म्हणा रविवारी बँकेत चालतो का? तो काय म्हणन? अरे ते म्हणून येडा झाला का, आज रविवार आहे, आयतवार आहे, आज सुट्टी राहते. म्हणजे दर रविवारी सुट्टी राहते हे पक्क आहे म्हणून येड्याला बी माहिती आहे ना. बरं ती ह्या रविवारी उघडी असतील, पुढल्या रविवारी बंद असतील, त्याच्या पुढल्या रविवारी उघडी असती तर घोळ झाला असता ना. आमचं तसंच झालं, आमचं कवा बंद आहे आणि कवा उघडं आम्हालाच कळत नाही. मग लोकाला बोलून काय होतं? लोकाला किती अर्जंट काम असलं तर रेल्वेला हात देतो का माणूस? मला येऊन द्या, मला येऊन म्हणतो, काहून नाही म्हणत? ती थांबतच नाही, त्याला माहिती आहे ना हो. पण हे तुमचं टमटम गाडी कुठं थांबती म्हणतो हात देतो, मला येऊन द्या. मग तुम्ही स्वतःला नियम पाळून घ्या ना. हा दोष समाजाकडे नाही आहे ना. आम्ही आमचे नियम पाळून घ्यायचे. कधीच रेल्वेनं कोणाची वाट पाहिली का? नाही. 7 वाजले तिचा टाइम झाला निघाली. विमानाचं तसंच आहे, 7 वाजले तिचा टाइम झाला निघाले. ज्याला गरज आहे तो तिच्यात जाऊन बसन. आम्ही तेच केलं आमच्या इथं. आमची रेल्वे टायमाला सुटती म्हणून लोक येऊन बसते. कळलं? आम्ही तोंड पाहून काम करत तेव्हा चुलता आहे मा नाही. आमचे 7 वाजले आमची गाडी निघती. जिला यायचं त्याच्यात बसन, जिला नाही यायचं तो इथे विरोधक लय गावचे लोक म्हणजे आम्हाला विरोधक काम करून देत नाही, आम्हाला विरोधकाचं काय संबंध आहे?
बरं, विरोधक हे गावातला आहे का बाहेर गावचा आहे? म्हणजे चड्डी घालीत नव्हता तेव्हापासून तुम्हाला माहिती आहे. मग तो तुम्हाला काम करून द्यायचा नाही हे तुम्हाला माहीत होतं, तर फार्म घायला भरला, झक मारायला. मग विरोधाचा काही संबंध नाही साहेब. आता माझं ट्रॅक्टर अर्ध्या पैशात आहे गावाला, आमचा विरोधक कोणाचं ट्रॅक्टर नाही कसं का? तो तर म्हणून मला नाही न्यायचं यायचं, मी विरोधक आहे. आमची गिरणी पिठाची गिरणी फुकट आहे, विरोधकाची बायको कोणी गिरणीवर जाईन दळाला? पहिली नंबर लावते दळाला. कारण माणसं हित पाहते, स्वतःचा नफा पाहते. मग त्यांचा नफा करायचा ना आपण, त्यांच्या कल्याणासाठी ना. मी 32 लोकांना ज्याला कोणी नाही, माझ्या इथं किती निघाले? 32. तुमच्या इथं बी 2-5 असते की ज्याला कोणीच नाही, मुलबाळ नाही, सांभाळीत नाही, कोणी नाही, कोणी नाही, बाई असन मान. 32 लोकांना आमची ग्रामपंचायत रोज जेवण देते, कपडे, खाणं पिणं, डॉक्टर, स्वेटर सगळं करायचं आहे त्या 32 लोकांचं, ज्याला गावातलेच आमचे, ज्याला कोण नाही त्याला. तुमच्या लातूर जिल्हा परिषदचे एक निर्णय आजचा माहिती आहे, मी वाचलं काय की ज्या कर्मचारी त्याच्या आईबापाला सांभाळत नसेल तर 30% पगार कापायचा. पण हा झाला कर्मचाऱ्यापुरता विषय. आता तुमच्या आमचे पोरं जर आईबापाला सांभाळत नसेल तर मग यायचं काय कापिता? मग आम्ही उलट नाही शिरलो, आम्ही असं ठरवलं, आमच्या ग्रामपंचायतनं असं ठरवलं, आम्ही आहे, तुम्हाला कोण नाही ना, पंचायत आहे, या तुमचाच पैसा आहे, गावचाच पैसा आहे, तुम्ही ध्यान करा. उद्या जर तुम्ही सर्वे केला ना, 20 लोकांच्या वर तुमच्या इथे निघायचे नाही असे खरमुरी गरीब किती निघते अंदाजे. राग नाही, भले ते लोक आयुष्यात चुकले असन, दारू पेले असन, बिडी पेले असन, नाश केला असन, केला असन, पण आज त्याला कोण नाही, तर ती जिम्मेदारी कोणाची आहे? गावाची आहे ना साहेब. आम्ही कावळ्याला कुटका टाकीतो, कुत्र्याला टाकीतो, गाईला टाकीतो, माकडाला टाकीतो, माणसाला नाही. किती निघते ना तुमच्या गावात? 15, 20, 25 धरून चालला. आपल्याला काय हिशोब करायचा, किती पोळ्या लागते त्याला दिवसभरात 2 टायमाला? 100. तुमचे घर किती गावातले? म्हणजे चतकुर पोळी द्यायची तुम्हाला, किती द्यायची? चतकुर पोळी आमच्या गावातल्या माणसाला आम्ही देऊ शकत नाही. मग जर ते माणूस उपाशी राहिली असेल किंवा ती बाई आमची उपाशी झोपली असेल त्या दिवशी, तर आम्हाला कुठं अधिकार आहे त्या गाव माझं गाव म्हणायचा?
गजर किर्तनाचा.